नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिओग्राफी म्हणजेच भूगोल, या भूगोल विषयाचा अभ्यास कंबाईन पूर्व परीक्षेमध्ये कसा करायचा आहे, कुठले कुठले टॉपिक्स महत्त्वाचे आहेत. भूगोल फॅक्च्युअल आहे खूप. भूगोलामध्ये नदी प्रणाली विचारली जाते, पर्वत प्रणाली विचारली जाते, मृदा विचारली जाते, असे प्रश्न येतात. भूगोल तुलनेने जर बघितलं आपण कंपॅरिझनने तर वेटेज मागच्या काही वर्षामध्ये आपल्याला कमी झालेले दिसतं. 15 मार्कापेक्षा कमी म्हणजे 10 मार्कापर्यंत किंवा 10 प्रश्नापर्यंत भूगोलमध्ये प्रश्न विचारले जातात ॲव्हरेजमध्ये. मग या भूगोलाचा अभ्यास करत असताना नेमकं कुठले कुठले टॉपिक्स करायचे आहेत. 2017 ते 2024 इतक्या जवळपास मी सांगेल की 7 ते 8 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून याचं संपूर्ण ॲनालिसिस करून कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत हे पाहून तुम्हाला टॉपिकची लिस्ट आणलेली आहे. तेवढं जरी टॉपिक केले तर मी एवढी शाश्वती देतो की 10 प्रश्नापैकी 8 प्रश्न किंवा 7 प्रश्न, 7+ प्रश्न तुमच्या इथे ॲक्युरेट येतील. ओके, तर बघूयात नेमकं भूगोलामध्ये आपल्याला काय करायचं आहे आणि या भूगोलामध्ये स्ट्रॅटर्जी सुद्धा बघणार आहोत, नेमकं कसा अभ्यास करायचा आहे. तर लक्षात घ्या, टॉपिक्स थोडे जास्त वाटू शकतात पण मी सेपरेट आणलेले आहेत. भारताचं, महाराष्ट्राचं, ओके, भारताचं दळणवळण, महाराष्ट्राचं दळणवळण अशा पद्धतीने सेग्रिगेशन केलेलं आहे. ओके, तर लक्षात घ्या, भूगोलमध्ये नद्यां प्रणालीवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत, लोकसंख्येविषयी प्रश्न विचारले गेलेले आहेत, याच्यानंतर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ या संदर्भामध्ये सुद्धा भूगोलामध्ये प्रश्न आलेले आपल्याला पाहायला मिळतात. यासोबतच महाराष्ट्राचे प्राकृतिक वैशिष्ट्य काय आहेत, ओके, वेस्टर्न घाट आहेत, वेस्टर्न घाट संदर्भामध्ये सुद्धा प्रश्न आलेले पाहायला मिळतात. जलसिंचना संदर्भामध्ये प्रश्न आलेले पाहायला मिळतात. जलविद्युत केंद्र महत्वाचे कुठले आहेत, शिखर व पर्वते, जगाचा भूगोल असेल, जगाच्या भूगोलावरती लक्षात घ्या, या जगाच्या भूगोलावरती सुद्धा प्रश्न आलेले दिसतात. महत्वाचे वाळवंट असतील, महत्वाची नदी प्रणाली असेल, महत्वाचे समुद्र असतील, हे आपल्याला पाहून जायला हवेत. ओके, भारतमध्ये कुठले कुठले पिके घेतले जातात, कुठल्या कुठल्या एरियामध्ये कुठले कुठले पिके जे आहे तिथे घेतले जातात हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर खनिजे आहेत, ओके, वेगवेगळे खनिजे आहेत, बॉक्साईड आहे, या प्रकारचे खनिजे आहे, मॅग्नेटाईट आहे, या प्रकारच्या खनिजांवरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. भारत उद्योग, ओके, उद्योगावरती प्रश्न आलेले आहेत, प्राकृतिक संसाधनावरती प्रश्न आलेले आहेत. यासोबतच आपण बघू शकतो की अक्षांश रेखांश बेसिक आहे पण त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत. महाराष्ट्रातील वने, महाराष्ट्रातील उद्योग, धरणे व जिल्हे, महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे जिल्हे आहेत, सीमा कुठल्या कुठल्या जिल्ह्याला लागते, धरणे कुठले आहेत, दळणवळण काय, भारताचं दळणवळण काय आहे, सागरी मार्ग काय आहेत, ओके, कुठले किती चालू आहेत, किती महत्वाचे किती सागरी मार्ग आहेत, कुठून कुठपर्यंत जोडतात हे माहिती असायला पाहिजे. महाराष्ट्राचं पर्यटन, महाराष्ट्राची ऊर्जा, त्याच्यानंतर कुठले कुठले ऊर्जा प्रकल्प आहे, ओके, पर्यटन स्थळांबद्दल इथे माहिती असायला पाहिजे. राजकीय विभाग किती आहेत, महाराष्ट्रामध्ये कुठले कुठले महत्वाचे खनिजे आढळतात, कुठे आढळतात, आर्थिक वैशिष्ट्ये काय आहेत, हवामान कशा पद्धतीचं आहे, पशुसंसाधनावरती सुद्धा प्रश्न येतो आणि स्थलांतरित शेती, त्याला झूम ॲग्रिकल्चर असं काही ठिकाणी म्हटलं जातं, त्याचे वेगवेगळे नावं आहेत. अशा पद्धतीने सुद्धा त्याच्यावरती प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. म्हणजे भूगोलाचा अभ्यास करताना थोडंसं फॅक्च्युअल बेस्ड आपल्याला अभ्यास करावा लागेल, थोडंसं फॅक्ट पाठ करावे लागतील, नदी प्रणाली पाठ करावी लागेल, पर्वत प्रणाली पाठ करावी लागेल, भारतामधली, महाराष्ट्रामधली आणि जगामधली सुद्धा, राईट. अशा पद्धतीने आपल्याला भूगोलाचा अभ्यास करावा लागेल. एक थोडक्यात ह्या टॉपिकच्या बाहेर मोस्टली मी सांगेल की प्रश्न गेलेले नाहीत मागच्या ह्या 5 ते 7 वर्षामध्ये. ओके, रिपीटेडली ह्याच टॉपिकमधून प्रश्न आलेले आपल्याला दिसतात. आता भूगोलाचा अभ्यास करताना डायरेक्टली अभ्यास करायचा का, तर नाही, नकाशातून अभ्यास करायचा, नकाशा वाचनाची आवड निर्माण करायची आणि नकाशा पाहून नीट ओळख करून तिथून अभ्यास करायचा आहे. नद्या असेल, पर्वत असेल, शहरं असेल, उद्योग, जलसिंचन, पर्यटन स्थळं नकाशावरती लोकेट करायची, म्हणजे ते आपल्या मेमरीमध्ये शार्प बसतात. ओके, याच्यानंतर मॅप बेस्ड क्वेश्चन सहज आपल्याला येऊ शकतात हे असं केल्यामुळे. ओके, जास्त लोकेशन वगैरे विचारतात किंवा कुठे आहे ते विचारतात. पर्वत प्रणालीच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे नद्यांचा क्रम, पर्वत प्रणालीचा क्रम, नद्यांच्या उपनद्या पूर्वेकडच्या, नद्यांच्या उपनद्या पश्चिमेकडच्या, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मग आपल्याला माहिती असायला पाहिजे की हे कुठे कुठे, मग हे कसं येईल, तर मॅपचा स्टडी करून हे अभ्यास करावा लागेल. ओके, महाराष्ट्र व भारताचे क्षेत्रफळ, लोकसंख्या, उद्योग, वने, जलसिंचन क्षेत्रे यासारखे स्टॅटिस्टिक्स एक पेज बनवायचं, त्याच्यामध्ये जे स्टॅटिस्टिक्स म्हणजे अशा जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते लिहून काढायचे. आपल्याला वेळ आहे, प्रत्येक लिहून काढायचे आहेत आणि 1 ते 2 ते 3 असं बनवा पेजेस आणि त्या पेजेसवरती अशा जिओग्राफीच्या नोट्स काढा. आकडे, टेबल, चार्ट्समध्ये सुद्धा तुम्ही हे इमॅजिन करून म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवू शकता. ओके, यासोबतच नवीन irrigation, renewable energy project, conservation scheme सारखे नवीन पर्यटन स्थळे किंवा राज्य सरकारच्या योजना ज्या आहेत त्यासुद्धा करा. वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्यासुद्धा, जिओग्राफीच्या ॲग्रिकल्चर स्कीम त्यासुद्धा विचारल्या जातात. ओके, मग जिओग्राफीचा अभ्यास करत असताना ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच जिओग्राफीचे ते जे प्रश्न येतात त्याच्यामध्ये जवळपास 70% प्रश्न आपण हे ॲक्युरेट सोडू शकू. काही दिवसांचा मागे जाऊन बघितलं तर पहिले 15 प्रश्न जिओग्राफीवर यायचे, आता ही संख्या 10 पर्यंत आलेली आहे. मग आपण जिओग्राफीचे 10 पैकी मिनिमम 7+ किंवा 8 प्रश्न तरी इथे नक्कीच ॲक्युरेट सोडू शकू, जर या पद्धतीने आपण फॉलोअप घेऊन अभ्यास केला तर, एवढेच टॉपिक केले तर.
राईट? We अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवरती सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं WE ACADEMY application आपल्या फोनमध्ये डाउनलोड करा. लवकरच वी अकॅडमीवरती नवीन नवीन कोर्सेस जे आहेत ते तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. ओके, फ्री सेशनसुद्धा असणार आहेत, काउन्सिलिंगचं सुद्धा फ्री सेशन लवकरच वी अकॅडमीवरती चालू होणार आहे. तर आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.